कचऱ्याचे वर्गीकरण केल्यास प्रभाग सुजलाम सुफलाम होईल, अरविंद मोरे. शिवसेना ठाणकरपाडा विभागीय शाखेच्या वतीने कचऱ्याच्या डब्यांचे वाटप. कचऱ्याचे ओला कचरा, सुका कचरा असे वर्गीकरण केले तर प्रभाग सुजलाम सुफलाम होण्यास वेळ लागणार नाही, असे मत शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अरविंद मोरे यांनी व्यक्त केले. माजी नगरसेवक तथा शिवसेना उपशहर प्रमुख मोहन उगले यांच्या संकल्पनेनुसार शिवसेना ठाणकरपाडा विभागीय शाखेच्या वतीने प्रभागातील विविध गृहसंकुलांना रविवारी कचऱ्याचे डबे वाटप करण्यात आले. त्याप्रसंगी जिल्हाप्रमुख अरविंद मोरे, महिला जिल्हा संघटक छाया वाघमारे, महिला शहर संघटक नेत्रा उगले, शिवसेना उपशहर प्रमुख मोहन उगले यांच्या समवेत प्रभागातील शिवसैनिक, महिला आघाडी, महिला उपशहर प्रमुख, समस्त कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. यावेळी जिल्हाप्रमुख अरविंद मोरे यांनी उपस्थितांना भाषण करताना सांगितले की, मोहन उगले हे रोज सकाळी प्रभागात फिरून नागरिकांच्या तक्रारींचे निवारण करतात. तक्रार तुमची, दखल आमची हे या शाखेचे ब्रीदवाक्य आहे. सध्या प्रशासकीय राजवट असताना देखील उगले हे मोठ्या प्रमाणात नागरिकांची कामे करत आहेत. ठाणकरपाडा प्रभाग मोहन उगलेंचा बालेकिल्ला आहे, त्यामुळे मतदार विकासरूपी मतदान करणार असल्याचे मोरे यांनी सांगितले. यावेळी ठाणकरपाडा विभागीय शाखेअंतर्गत येणाऱ्या निळकंठ शिवसागर साई सत्यम, मल्हार संकुल, गजानन महाराज संकुल, संस्कार धाम, प्रथमेश अपार्टमेंट, त्रिवेणी धारा, मंगेशी विहार आदी संकुलांना कचरा वर्गीकरणासाठी डबे देण्यात आले आहेत. कचऱ्याचे ओला कचरा, सुका कचरा असे वर्गीकरण केल्यास प्रभागात स्वच्छता राखण्यास मदत होणार असल्याचे मोहन उगले यांनी सांगितले.